नाथसागर धरणात येणाऱ्या आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे नाथसागर धरणाचे दुपारी बारा वाजेचे अपडेट आलेले आहेत नाथसागर धरण येणाऱ्या आवकमुळे झपाट्यानं भरत आहे यामुळे नाथसागर धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडला जाणार आहे पुढील काही तासात नाथसागर धरणामधून विसर्ग सोडला जाणार आहे सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे तसंच धरणात किती पाणीसाठा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात त्याआधी तुम्ही एच पी एन मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील तर आज सोमवार दोन सप्टेंबर दुपारी बारा वाजेचे अपडेट आलेले आहेत त्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा त्र्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टीएमसी इतका झालाय यामध्ये उपयुक्त म्हणजेच जिवंत पाणीसाठा सदुसष्ट पॉईंट त्रेचाळीस टीएमसी इतका आहे नाथसागर धरणात दुपारच्या अपडेट नुसार एकवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी क्युसेक एक न आवक जमा होत आहे तर नाथसागर धरण अठ्ठ्याऐंशी पॉईंट शहाण्णव टक्के भरलेला आहे नाथसागर धरणामधून सहाशे क्युसेक न विसर्ग सुरू करण्यात आलाय